नमस्कार. बालभारती कथा विश्व इयत्ता चौथीतील ही छान अशी कविता दीपत्कार. दीपत्कार. परसातील कुंड्यात सकाळी दिवे लावले कुणी, बिनवातीचे बिनतुपाचे निरांजना वाचुनी. परसातील कुंड्यात सकाळी दिवे लावले कुणी, बिनवातीचे बिनतुपाचे निरांजना वाचुनी. उजाडल्यावर घराघरातील मालवले ना दिवे, अंगणात बाहेर मग आता दिवे कशाला हवे. उजाडल्यावर घराघरातील मावळले ना दिवे, अंगणात बाहेर मग आता दिवे कशाला हवे. या सूर्याच्या उजेडातही उजेड यांचा पडे, नवल खरोखर की विझतीन वाऱ्यांच्या झापडे. या सूर्याच्या उजेडातही उजेड यांचा पडे, नवल खरोखर की विझतीन वाऱ्यांच्या झापडे. कुंड्यांतूनही दिव्या दिव्यांची कशी मौज थाटते, या आरतीने ओवाळावे देवाला वाटते. कुंड्यांतूनही दिव्या दिव्यांची कशी मौज थाटते, या आरतीने ओवाळावे देवाला वाटते. मज न कळे ही कशी दिव्यांची जादू घडली असे, परसातील कुंड्यात सकाळी दिवे लागले कसे. मज न कळे ही कशी दिव्यांची जादू घडली असे, परसातील कुंड्यात सकाळी दिवे लागले कसे. कुणी सूर्यपरी करून गेला दिवे लागणी जणू, तर या दीपत्काराला मी शुभंकरोती म्हणू. कुणी सूर्यपरी करून गेली दिवे लागणी जणू, तर या दीपत्काराला मी शुभंकरोती म्हणू. इयत्ता चौथीतील छान अशी कविता दीपत्कार कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.